पहिल्या दिवशी कृष्ण जन्माला देवकी मातेला आनंद झाला देवांनी फुलाचा वर्षाव केला आला कंसाचा काळ तो आला जो बाळा जो जो रेजो आला कंसा ंग कृष्णा गोकुळी वासुदेवा संग यमुना मातेने स्पर्शिले अंग जो बाळा जो बाळाजो जो, जो। यमुना मातेने स्पर्शिले अंग जो बाळा जो जो, जो। तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी आली जन्माला माया ती खरी घेऊन गे घरी कंस तिला दगडावर मारी जो बाळा जो बाळाजो जो, जो। कंस धरून तिला दगडावर मारी जो बाळा जो बाळाजो जो, जो। चौथ्या दिवशी यशोदा माता बाळासाठी करते आटा ग पिटा माती खाण्याचा सपाटा तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा जो बाळा बाळाजो जो तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा जो, जो।, जो बाळाजो जोरेजो पाचव्या दिवशी घेऊन गोपाळ सोरीने लोणी केला कल्होळ राधे श्री कृष्ण लीला वेल्हाळ सोबत होते बलराम बल्लाळ जो, बारा जो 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 सोबत होते बलराम बल्लाळ जो बाळाजो जोरेजो सहाव्या दिवशी सारे राक्षस मारून टाकीले कालियाचे ते मर्दन केले बारा गाव अग्नि गिळून टाकीले जो जोरे जो बारा गाव जो बात्या दिवस कंस मिला जा नजाने नगरीला आनन्दा इन्द्र पुरी राजो बाजो जो रेजोनला इन्द्रपुरी राजो बाजो जो रेजो रे पुरुषांची राणी ती झाली सर्व राण्याची पटराणी झाली तीच जगदंबा जगाची माऊली जो बाळा जो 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 तीच जगदंबा जगाची माऊली जो बाळा जो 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 नवव्या दिवशी

दहाव्या दिवशी सांगितली गीता जी आहे साऱ्या तत्वाची माता तिच्या चरणावरी ठेवावा माथा हीच विनंती सर्वांशी आता जो बाळाजो जो जो, जो। हीच विनंती सर्वांशी आता जो बाळाजो जो रेजो रे जो।